तू रेशनला एवढे पैसे घालवते, तेवढे घालवते, तुला हे करता येत नाही, ते करता येत नाही. हा, आता लाईट बिल 1000चं 2000 येतो, तिथं कोण लक्ष ठेवणार? सगळं चालू ठेवून आले तुम्ही. तुझा व्हिडिओ चालू आहे.
कर जरा. गर्दन मचोड कर ना. अरे गर्दन, गर्दन कंधा मचोड. झोपलं पाहिजे. काय रे?
गर्दन केली की कंधा कर, कंधा केला की गर्दन कर. काय कर नक्की?
गर्दन कंधा मचोड. समजतं?
दोन्ही करतोय मी.
हा, मग कर एकदा जरा.
नाही नाही, आता नसतंय होत.
हा, हा, हा,
नीट नीट.
आता नसतंय होत.
हा, तो तो तो. अरे नुसते गर्दन गर्दन कंधा मचोड.
अहो, तुमचं हार्टबीट ऐकू त्यांना.
काय?
हार्टबीट ऐकतो त्यांना मी.
तुला असं मचोड बरोबर नाही करत. फक्त तुझं काम करत नाही.
पद्धतीचे काम. जशी तुमची इच्छा गुरुदेव.
दाब.
दाबतोच आहे मी.
राईट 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 गर्दन मचोड. नाही, राईट गर्दन मचोड, गर्दन कंधा मचोड, राईट वाला. जरासं कर. हा, तिथं कर. हा, असं जर दोन तीन वेळा कर, बंद कर.
दोन तीन वेळा.
हा, बस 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 बस.
फॅन घातला बघ फास्ट.
हा, ओके, व्हिडिओ काढतो.
जाऊ द्या. Good night guys. Okay, तर मित्रांनो, आता वाजले दुपारचे 12:30 आणि आता आली आहे वेळ साफसफाईची. काय काय?
हा ड्रेस ना इस्त्रीला दे, घरी करू नकोस तू.
कोणता ड्रेस?
हा एक दे.
लाईट, चप्पल.
हा एक दे.
हा, सगळं चालू ठेवलं, इकडं पंखा. आणि मग मला म्हणायचं तू रेशनला एवढे पैसे घालवते, तेवढे घालवते, तुला हे करता येत नाही, ते करता येत नाही. हा, आता लाईट बिल 1000चं 2000 येतो, तिथं कोण लक्ष ठेवणार? सगळं चालू ठेवून आले तुम्ही. तुझा व्हिडिओ चालू आहे.
हा एक दे.
मित्रांनो, तुम्ही आज मम्मीचं खरं रूप पाहिलं असेल ओरडतानाचं. This was a real रूप. अशीच मम्मी मला पण मारत असते थोड्याच रागात. म्हणजे ते जरा माझ्या हातात करते. मम्मी पप्पांना अशी ओरडली तर मी तर एवढं लहानसं बालक आहे, मला कशी ओरडत चला पप्पा मम्मी. हा तर अत्याचार आहे घरातल्या माणसांवरती. म्हणजे आम्ही एवढी मेहनत करायची आणि हे असं अत्याचार सहन करायचा आहे ना पप्पा? पप्पा काय बोलता, अत्याचार सहन करायचा?
आहे ना भावी गडबडीत.
मित्रांनो, आज पप्पा गावी चाललेत. ते मागचं कारण त्यांना घ्यायची दहावीची मार्कशीट ना ऑनलाईन आम्ही काढली, परंतु ती ते बोलले की नाही चालणार. त्यामुळं आता गावी जाऊन त्यांना ओरिजिनल हार्ड कॉपी घ्यावी लागते. त्यासाठी पप्पा आज रात्री संध्याकाळी गाडी पकडणार आहेत कोल्हापूरसाठी. गावी जाणार आहेत ते आज आणि डायरेक्ट आता सोमवारी येणार, डायरेक्ट कामाला तिथं जाणार, तिथं ते घरी येणार नाही आता आज गेले की ते डायरेक्ट मग सोमवारी रात्री येणार ना हो घरी? सोमवारी रात्री येणार का मंगळवारी रात्री येणार घरी?
मंगळवार सकाळी येणार.
मंगळवारी सकाळी बाबा डायरेक्ट घरी येणार. सो
सोमवार तर उद्याच आहे ना.
उद्या सोमवार आहे,
मग काय?
परवा येणार ना म्हणजे तुम्ही घरी? पप्पा आता परवा घरी येणार. आता मला साफ करायचं आहे हे कपाट. आता पप्पा जाऊ दे, आपण कपाट साफ करू. थांबा यार. ओके, तर मित्रांनो आता वाजलेत संध्याकाळचे 4:50 होत, सॉरी 4:40 होत आलेत आता. आणि आता यांची धावपळ बघा, हे यांची झाली धावपळ सुरू. ह्यांना जायचं आहे गावी ना, आता यांची धावपळ आता सुरू झाली आहे. ह्यांची 4:40ची गाडी आहे, 4:30ची गाडी आहे, 4:30 होत आहेत, फक्त किती 4-5 मिनटं बाकी आहेत. काय टाइमपास लावून ठेवला यांनी. मित्रांनो, आता निघायची वेळ झाली आहे पप्पांची. तर मम्मीला मी तर कॉफी बनवून आणली आहे, मम्मी तिथं कॉफी पितीये. नको गाईस, नको गाईस, चहा लवर, मी पण चहा लवर आहे, पण सध्या तर मला गरम पडते म्हणून मी जरा कॉफी पितो, झोप पण जाते.
पप्पा, तुम्ही बॅग घाला, आपण थंबनेलसाठी आता फोटो काढू. पप्पा निघाले गावी. असा मस्त एकदम भारी असा थंबनेल बिमनेल काढू. ओके, तर मित्रांनो, आता वाजले रात्रीचे 10:30, 10:15 वाजलेत आता. आणि आता पप्पा जाऊन वेळ झाली तर मला झोपावं लागणार आहे, कारण की उद्या सकाळी तर पप्पा काय मला सोडवायला येणार नाही. किती पण वेळ होते, पप्पा असले तर कसं पप्पा एकदम भाग आणि भगवतील गाडी आणि मला सोडवतील. तर पप्पा पण नाही आहेत, मला एकट्याला जायचं रिक्षाने. सो आता मला लवकरात लवकर झोपलं पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, मी माझं कपाट नीट केलं आहे. एक मिनिट, माझ्या मम्मीचा बेल्ट पडला. ओके, माझं कपाट मी नीट केलं. तर हा मम्मीचा ड्रेस आहे, मागं पंधरा लटकवून ठेवला आहे. बाकी माझं कपाट बघा, एकदम नीट सेट केलं आहे मी. So from now no one will tease me from this. म्हणजे मी आता 2 दिवस नीट ठेवतो आणि परत चौथ्या दिवशी खराब करतो कपाट. सोडून देतो सगळं. आता झोपून घेतो पटकन. सकाळी कॉलेजला पण जायचं आहे. पुढच्या सोमवारपासून पेपर पण आहेत. सो अभ्यास पण करायचा, आता जास्त टाईम भेटत नाही. मगासपासून मी अभ्यास करतो म्हणून जास्त ब्लॉग पण शूट केला नाही. सो आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनल नसाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you, bye.